सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अलीकडेच मूर्तिजापूरमध्ये पाचशे, दोनशे, शंभर आणि पन्नास रुपयांच्या नकली नोटांचा चलनात मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्याची बाब समोर आली. ओ व्ही सी बावन्न साठ त्रेपन्न या क्रमांकाची शंभर रुपयांची आणि चार सी बी त्र्याऐंशी पन्नास अकरा या क्रमांकाची पन्नास रुपयांची नोट येथील अपर्णा मेडिकलचे संचालक डॉक्टर जगदीश कडू यांच्याकडे आढळून आली. तर दुसरी पाचशे रुपयांची नोट किराणा व्यावसायिक गौरव मोरे यांना मिळाली. हुबेहूब खऱ्या नोटेसारख्याच दिसणाऱ्या या नोटा महिलांकडून चलनात आणल्या जात असल्याचं संबंधितांचं म्हणणं असून तसे सीसीटीव्ही चित्रीकरणही समोर आले आहे. सदर महिला या चेहऱ्यावर रुमाल अथवा स्कार्फ बांधून दुकानात गर्दी बघून या नकली नोटा चालवतात. शहरात असे प्रकार अनेकदा घडल्याने यामागे नकली नोटा चलनात आणणारे मोठे रॅकेट असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे.
डॉक्टर साहेब, काय नेमकी अ, घटना घडली? आपल्या इथे पन्नास आणि शंभरची अ, नकली नोट अ, अ, आढळली असं आपण सांगितलं, तर काय नेमका घटनाक्रम कसा होता, कुठून आली ही नोट?
सर्वप्रथम नमस्कार. माझे अपर्णा मेडिकल उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय मूर्तिजापूर इथे आहे. तिथे नेमका गर्दीचा फायदा घेऊन किंवा आपल्या इथे येणारे लोक हे मजबूर असतात किंवा धावपळीत असतात किंवा अर्जंट असतात, त्या निमित्ताने एवढ्या बारकाईने आपण त्या नोटा बघत नाही, जेणेकरून आपलं त्यांना सहकार्य व्हावं या उद्देशाने. पण मात्र या एका महिन्यामध्ये मला नेमक्या तीन दोन पन्नासच्या व एक काल आणि आज मिळून एक शंभरची अशा तीन नोटा मला आल्या, जी मी मागील पन्नासची फाडून फेकून दिली, कुणाला दिली नाही. आजच्या मात्र ह्या मी तुम्हाला दोन्ही दाखवल्या. तर हा प्रकार नेमका बरेच दिवसापासून मूर्तिजापूरमध्ये चालू असावा, त्याचा छडा लागलाच पाहिजे. कारण म्हातारे लोक, लहान मुलं यांना बघूनच ही फसवणूक किंवा गर्दीचा फायदा घेऊनच ही फसवणूक केल्या जाते.
नेमकं आपण आपल्या सी सी टी व्हीमध्ये असेल किंवा काही याचा तपास अ, लावला का, पाहिलं का की पन्नासची किंवा शंभरची कोणी दिली असं?
हा, मी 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 पाहिले आणि पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण नेमकी ही शंभरची कोणी दिल्या गेली हा छडा आणखी म्हणजे फुटेजमधून नाही मिळाला. पण यापूर्वीची जी पन्नासची नोट होती ती मात्र एक लेडीज सकाळी सकाळीच नऊच्या दरम्यान लहान मुलांचे डायपर मागायला आली आणि इथे नोट ठेवून निघून चालली गेली. मी तिच्यावर विश्वास ठेवला, पण काही कालाने मला काळांतराने मला लक्षात आलं की ही नोट डुप्लिकेट आहे.
Jagar जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.